आदरणीय गुड्डू भैया यांची भेट म्हटलं तर Antarvali सराटीमध्ये मी नवीनच होतो आणि त्यांची आणि माझी भेट ज्यावेळेस पहिली सभा तिथे पाटलांची पहिल्या सभेला ते साऊंड घेऊन आले होते त्यावेळेस भेट झाली आणि त्यांची भेट वारंवार आमची मध्ये Antarvali सराटीमध्ये ते बरेच वेळेस यायचे आणि भेट झाल्यानंतर ते कायम म्हणायचे की उद्या एकदा माझ्या गावाकडे ये. मला म्हणजे मला वाटत नाही की मी अशा वेळेस त्यांच्या गावाकडे आलो की जे तेच नाही तिथे, कारण म्हणजे Antarvali ते Mumbai पर्यंतचा प्रवास आम्ही सोबत होतो आणि गुड्डू भाऊंच्या जाण्याने ज्यावेळेस मी पहिली पोस्ट बघितली तर मला म्हणजे वाटलंच नाही की ते हे खरं आहे म्हणून. आणि त्यांच्यामुळे माझ्यासोबत एक संपर्कात आले, मी त्यांना कॉल केला आणि ते नंबर मी गुड्डू भाऊंच्याच नावाने सेव्ह केलेला होता आणि मग मी ज्यावेळेस बोललो तर मला वाटलं गुड्डू भाऊच बोलतायत आणि कुणीतरी फेक न्यूज लावली आहे. म्हणजे समाजासाठी काम करणारं हे नेतृत्व होतं आणि समाजाने यांच्या कुटुंबाला उघडं पडू देऊ नये हीच या ठिकाणी मी बोलल. कारण गुड्डू भाऊ वारंवार Antarvali सराटीमध्ये आल्यानंतर तू जेवलास का, रात्री 2 वाजता सुद्धा मला ते जेवायला घेऊन जायचे. म्हणजे समाजासाठी ते एवढ्या लांबून आल्यानंतर सुद्धा आज महाराष्ट्र मला ओळखतो, पण ज्यावेळेस मला कोणी ओळखत नव्हतं त्यावेळेस माझ्यासोबत कायम गुड्डू Patil उभे होते. आज ते नाही, याची खंत खूप जड अंतःकरणात आहे. त्यांच्या गावात या ठिकाणी पोहोचतोय. काल दादानी मला म्हणजे काल तिकडून कॉल आला Antarvali तून की गुड्डू पाटलांच्या इकडे जायचं. माझं काल मी सगळं घरचं काम सोडून मी दादासोबत इकडे आलो, पण हे वाटलं नव्हतं की गुड्डू Patil नसताना इथे यावं लागेल. समाजाला एकच विनंती करेल की आपण त्यांच्या पाठीशी, त्यांच्या परिवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं. आणि मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून स्कॅनर सुद्धा देणार आहे आणि ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी त्यांनी मदत करावी हीच विनंती या ठिकाणी करेल आणि जड अंतःकरणाने गुड्डू भाऊंना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
धन्यवाद उदय भाऊ. निश्चित गुड्डूचं आणि आपलं प्रेम काय होतं हे आम्ही जवळून अनुभवलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक सक्का मित्र कसा असतो ना हे त्यामधून आम्हाला जाणवलंय. असो, आपण या ठिकाणी दुःखद विचार व्यक्त केलेले आहेत. आपली मदत देखील या ठिकाणी जाहीर होते. त्यांनी आवाहन केले की स्कॅनर मी पाठवलं जाईल, समाज बांधवांनी महाराष्ट्रातून त्या मदतीचा हात पुढे करावा. असो, या ठिकाणी पिंपरी चिंचवड मंडप असोसिएशनच्या वतीनं प्रदीपजी नेवाळे Pune जिल्हा अध्यक्ष आणि विजय दगडे Pune जिल्हा संस्थापक अध्यक्ष यांच्याकडून 25,001 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. मी त्यांना धन्यवाद देईन. खरं तर आदरणीय Manoj दादा Jarange patil यांच्या बरोबरीनं अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये सन्माननीय गंगाधरजी काळकुटे साहेब आहेत, त्याचबरोबर संजयजी कटारी आहेत. Parbhanii, बीड, उस्मानाबाद किंवा ज्या जिल्ह्यातून महाराष्ट्रातून धाराशिवमधून उपस्थित असणारे सर्वच समाज बांधव या ठिकाणी आहेत, त्यांची या ठिकाणी श्रद्धांजली प्राप्त झाली आहे. किशोर Patil, धुमाळ बॉडी वर्क्स, संभाजीनगर यांच्याकडून 5001 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर अर्चना अतुल कोबल यांच्याकडून 5000 रुपयाची देणगी जाहीर झाली. त्याचबरोबर रामदास बबन येळवंडे यांच्याकडून 3000 रुपयाची देणगी जाहीर झालेली आहे. अजूनही काही सहकार्यांना सहकार्य करायचं असेल तर स्कॅनर आहे किंवा कार्यकर्ते आहेत, तुम्ही दशक्रिया संपन्न झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी मदत देऊ शकता. उपस्थित सर्वांचं समस्त भांबोरे परिवाराच्या वतीनं आणि सर्व मित्रमंडळींच्या वतीनं मनापासून ऋण व्यक्त करत असताना ज्यांचे विचार आपल्याला ऐकायचे नव्हे तर आपल्या समाज बांधवांसाठी जीवाचं रान केलं आणि अहोरात्र कष्ट करतायत की आपल्या maratha बांधवांना आरक्षण मिळावं आणि या आरक्षणाच्या लढ्यामध्ये तुम्ही आम्ही सर्व महाराष्ट्रातील समाज बांधव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. ते आपले नेतृत्व करणारे सन्माननीय नेतृत्व आणि संघर्ष योद्धे माननीय Manoj दादा Jarange patil यानंतर आपलं दुःखद विचार या ठिकाणी व्यक्त करत आहे. मी त्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी आदरणीय गुड्डू भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी.
त्यांच्या हस्ते एवढं पाकिट द्यायचंय.
तत्पूर्वी या ठिकाणी.